मंडळी, हिवाळा सुरुवात झालेली आहे हिवाळ्याला आणि ह्यावेळचा हिवाळा जरा जास्तच कडक आहे आणि या अशा हिवाळ्याच्या काळामध्ये प्रामुख्यानं आठवण येते ती डिंकाच्या लाडवाची, कारण अंगामध्ये उष्णता जर वाढवायची असेल तर डिंक लाडू हा अत्यंत चांगला पर्याय समजला जातो. हे आपण आज केलेले डिंक लाडू आहेत. हे डिंक लाडू जे आहेत हे तुम्ही जर बघितलेत तर अतिशय व्यवस्थित टेक्स्चर असलेले डिंक लाडू, चवीला सुद्धा अतिशय उत्कृष्ट आणि हे लाडू कोणताही पाक न वापरता केलेले डिंक लाडू आहेत. तुम्ही हे जर तोडून बघितले तर अगदी व्यवस्थित तुटतात, चव सुद्धा त्याची अतिशय सुरेख लागते आणि हिवाळ्याच्या काळामध्ये अतिशय उपयुक्त असणारी ही रेसिपी आज आपण करणार आहोत. चला तर मग बघूया आजच्या ह्या रेसिपी करण्याची पद्धत. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर काय करायचं सगळ्यांना माहित झालंय. काय करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. चला तर मग बघूया ही पाकाशिवाय तयार केलेल्या डिंक लाडवाची रेसिपी. आता ह्या बिना पाकाच्या डिंक लाडूसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. इथं आपण 1 कप गूळ घेतलेला आहे, 1 कप खारीक पावडर घेतलेली आहे, 1 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं, त्याच्यानंतर 50 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे, 150 ग्रॅम आपल्याला साधारण तूप लागेल. त्याच्यानंतर 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 लहान चमचे खसखस घेतलेली आहे, त्याच्यानंतर खजूर घेतलेली आहे आपण इथं 1 कप, त्याच्यानंतर 25 ग्रॅम आपण बेदाणे घेतलेले आहेत, 25 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि 25 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. आपल्याला वासासाठी इथं 1 चमचा वेलदोडा पावडर आणि एक अर्धा जायफळ घेतलेला आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपल्या डिंक लाडू आपण करणार आहोत. आता आपण डिंक लाडू करायला सुरुवात करू. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण खसखस घेणार आहोत आणि मंद गॅसवर ही खसखस भाजून घेणार आहोत. ही आपली आता खसखस भाजून झालेली आहे. ही आपण आता खसखस काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत आणि तीळ ही भाजून घ्यायची आहेत आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत. तीळ आता आपले भाजून झालेले आहेत. हे आपण आता तीळ काढून घेऊ. त्याच्यानंतर यामध्येच आपण खोबरं घालून घेणार आहोत आणि हे खोबरं सुद्धा चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता हे आपलं खोबरं चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजून झालेलं आहे, आपण ते काढून घेऊ.
आता आपण यामध्ये याच्यामध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये आपण डिंक जो घेतला होता तो या पद्धतीनं हा डिंक टाकून तळून घेणार आहोत. थोडा थोडा डिंक टाकून या पद्धतीनं व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला खरपूस तळून घ्या. व्यवस्थित तळलेला असल्याशिवाय डिंक चांगला फुलत नाही, त्यामुळं डिंक चांगला फुलवून घ्या, व्यवस्थित तळून घ्या. आणि हा फुललेला डिंक जो आहे या पद्धतीनं व्यवस्थित काढून घेणार आहोत. आपला डिंक तळून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण थोडं आणि तूप घेऊन त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण बदाम घातलेले आहेत, ते बदाम तळून घ्यायचे आहेत. हे आपले बदाम आता चांगले फुललेले आहेत, बदाम पण काढून घेऊ. याच्यामध्येच काजूसुद्धा आपले तळून झालेले आहेत. याच्यामध्येच आपण बेदाणे घालून घेणार आहोत आणि बेदाणे सुद्धा तळून झालेले आहेत आपले. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घेऊ आणि याच्यामध्ये खारीक पावडर घालून घेणार आहोत आणि खारीक पावडर सुद्धा सगळी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. तुपामध्ये खारीक पावडर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आपली आता खारीक पावडर सुद्धा भाजून झालेली आहे. ही खारीक पावडर सुद्धा आपण काढून घेऊ. या पद्धतीने खारीक पावडर सुद्धा सगळी काढून घ्यायची आहे. आता आपण सर्वप्रथम हे तळलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्सरमध्ये घेऊ आणि हे आपण मिक्सरमधनं जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत, फक्त मोठे मोठे फिरवून घेणार आहोत. जरासे जरासे फिरवून घेणार आहोत, थोडेसे मोठे मोठे फिरवून घ्यायचे आहेत. हे आपले ड्रायफ्रूट्स झालेले आहेत ते आपण याच्यामध्ये काढून घेऊ. आता आपण याच्यामध्ये तीळ आणि खसखस घालून घेऊ. पहिल्यांदा तीळ खसखस थोडीशी फिरवून घेणार आहोत. ही तीळ आणि खसखस फिरवून झालेली आहे. ही तीळ खसखस सुद्धा याच्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्येच आपण खोबरं घ्यायचं आहे आणि हे खोबरं सुद्धा फिरवून घेणार आहोत आणि हे खोबरं काढून घ्यायचं आहे. खोबरं आणि खारीक पूड आपण ही काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्येच डिंक घालून घेऊ आणि हा डिंक सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे आणि हा डिंक सुद्धा आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हा जो डिंक लाडू करणार आहोत तो पाकाशिवाय करणार आहोत, त्यामुळं आपण याच्यामध्ये खजूर जी आपण 1 कप घेतली होती ती खजूर घालून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. या पद्धतीनं ही आपली खजूर जी आहे ती या पद्धतीनं बारीक झालेली आहे. आता आपण ती याच्यामध्ये मिसळून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण हा गूळ खिसून घेतलेला होता, पण तरी सुद्धा त्याची चांगली पावडर व्हावी म्हणून आपण हा गूळ सुद्धा मिक्सरमधून फिरवून घेणार. आपण हा गूळ सुद्धा फिरवून घेतलेला आहे आणि त्याची पावडर जी आहे ती आता याच्यामध्ये मिसळून घेणार आहोत. याच्याबरोबरीनं आपण याच्यामध्ये ही जी वेलदोडा पावडर घेतली होती ती घालायची आहे आणि हा जो आपण अर्धा जायफळ घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये खिसून घेणार आहोत. हा जायफळ आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. सगळ्या गोष्टी एकमेकाबरोबर चांगल्या मिसळल्या पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये आपण पाक घालणार नाही आहोत, कारण पाकाचा एक प्रॉब्लेम असा असतो की पाक करताना गरम पाक असतानाच आपल्याला लाडू वळायला लागतात. याच्या बाबतीत तसं नाही आहे, तुम्ही करून ठेवलात पावडर तशीच जरी राहिली तरी लाडू वळता येऊ शकतात. थोड्या वेळानं जरी तुम्ही लाडू वळले तरी सुद्धा हे लाडू वळले जाणार आहे. हे बघा, या पद्धतीनं हे सगळं मिश्रण जे आहे ते एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. हे सगळे एकत्र मिसळून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की मिश्रण जास्त कोरडं आहे तर त्यासाठी तुम्ही थोडं तूप याच्यामध्ये घालू शकता वरून, ज्याच्यामुळं थोडं बाइंडिंग वाढेल. कारण हे सगळे पदार्थ जे आपण घेतलेले आहेत त्या सगळ्या पदार्थांमध्ये स्वतःचं अंगचं तेल थोडंसं असतं आणि ज्यावेळी आपण या गोष्टी सगळ्या फिरवून घेतो त्यावेळी याचे तेल सगळे जे ते बाहेर पडत असतं, त्याच्यामुळे एक प्रकारचं बाइंडिंग या पदार्थांना येतच असतं. त्यामुळं आता हे आपलं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे, हे जरासं कोरडं वाटते, त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं तूप घालून घेणार आहोत. वाटलं तर तूप घ्या, नाही घातलं तरी चालेल. आणि हे सगळं परत एकत्र मिसळून घ्यायचं आहे आणि आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. त्याला तेल चांगलं सुटायला लागले, हाताला तेल लागायला लागले माझ्या, एवढे त्याला पाणी तेल सुटतंय. हे बघा, हे मस्तपैकी या पद्धतीनं अगदी व्यवस्थित लाडूचं टेक्स्चर त्याला आलेलं आहे आणि आपला लाडू वळून तयार झालेला आहे. या पद्धतीनं आपण सगळे लाडू असेच वळून घेऊ. हे या पद्धतीने लाडू आपले वळून झालेले आहेत. आता या पद्धतीनं आपण बाकीचे राहिलेले सगळे लाडू आहेत ते वळून घेऊया. मित्रांनो, अशा तऱ्हेनं आपले हे पाकाशिवाय तयार केलेले डिंक लाडू तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर असणारी ही रेसिपी चवीला अतिशय सुंदर असते, अतिशय पौष्टिक. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सगळ्या वयस्क लोकांना किंवा रेग्युलर लोकांना सुद्धा आपल्या अंगामध्ये ताकद जर आणायची असेल, अंगामध्ये उष्णता जर वाढवायची असेल तर त्यासाठी हे डिंक लाडू अतिशय उपयुक्त असतात. हे लाडू तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आवडले तर आमच्या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.